दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सोळा मार्च रोजी भारत निवडणूक आयोगाने संपूर्ण भारतात आदर्श आचारसंहिता लागू केली असून काही ठिकाणी आचारसंहिता भंग झाल्याच्या तक्रारी देखील झाल्या असून असाच एक प्रकार Nashik जिल्ह्यातील चांदवड नगर परिषदेने केलाय. कर भरा कटुता टाळा ही जाहिरात पोस्टर बॅनरद्वारे घड्याळाचे चिन्ह लावून कर तर भरावाच लागणार पण वेळ महत्वाची, नगर परिषदेची मालमत्ता कर पाणीपट्टी भरणा करूया, सुजाण नागरिक बनूयात, आपल्या शहराच्या नागरी सुविधांच्या विकासात सहभागी होऊया, कर भरा कटुता टाळा अशी पोस्टर जाहिरात चांदवडच्या आठवडे बाजार मुख्य प्रवेशद्वारा शेजारी लावून एक प्रकारे आदर्श आचारसंहितेचा भंग होत आहे असा सवाल काही सुज्ञ नागरिक करत आहेत. चांदवड मतदारसंघात आदर्श आचारसंहितेची कडक अंमलबजावणी सुरू असून मतदारसंघातील सरकारी जागेवर सार्वजनिक ठिकाणी खाजगी मालकीच्या जागेवरील लावण्यात आलेले विविध पक्षाचे बॅनर, पोस्टर, कटआउट, झेंडे आदी काढण्यात आल्याची माहिती चांदवडचे तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी दिली होती. परंतु एक शासनाचाच एक भाग असलेला चांदवड नगर परिषद जर निवडणूक आयोगाला घरचा आहेर देत असेल तर हा आदर्श आचारसंहितेचा भंग नाही का तहसीलदार साहेब? तसेच दिंडोरी लोकसभा मतदारसंघ अंतर्गत आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी सुरू करण्यात आली असून त्या अनुषंगाने चांदवड विधानसभा मतदारसंघातील सरकारी जागेवरील खाजगी व सार्वजनिक लावण्यात आलेले भिंतीवरील मजकूर तीनशे सत्तावन्न व पोस्टर चारशे ब्याऐंशी, कटआउट एक हजार तीनशे पंच्याऐंशी, बॅनर्स दोन हजार सातशे त्र्याहत्तर, झेंडे एक हजार चारशे एक्कावन्न असे असून सर्व काढण्यात आलेले आहेत. गेल्या दोन चार दिवसापूर्वी Nashikचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी देखील चांदवड येथील प्रशासकीय इमारत कार्यालय इथे येऊन संबंधित अधिकाऱ्यांना आचारसंहितेचे पालन विषयी आदेश दिले व अभिरक्षा कक्ष, आचारसंहिता कक्ष, मतदार अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी प्रशिक्षणासाठी हॉलची व्यवस्था आदी पाहणी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केली होती. आता बघूया नगर परिषदेने केलेल्या आचारसंहिता भंगबाबत चांदवडचे तहसीलदार मंदार कुलकर्णी साहेब व उपविभागीय अधिकारी प्रांत कैलास कडलक साहेब नगर परिषदेवर काय कारवाई करणार हे बघणे औत्सुक्याचे ठरणार आहे. याकडे सर्व चांदवडवासियांचे लक्ष लागले आहे. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.